कळमनुरीतील शिवारात अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळलाय. दोन ते तीन दिवसांपूर्वी मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. कळमनुरी तालुक्यातील बोल्ड फाटा इथं शिवारात रस्त्याशेजारी दुर्गंधी येत असल्यानं काही जणांनी पाहणी केली असता झुडपांमध्ये एका तरुणाचा मृतदेह दिसून आला. ही माहिती आखाडा बाळापूर पोलिसांना देण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, उपनिरीक्षक गणेश गोटके, जमादार पंढरी चव्हाण, परमेश्वर सरकटे, प्रवीण चव्हाण यांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि त्यानंतर या घटनेचा पुढील तपास सुरू करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुधीर यांच्याकडून. सुधीर, शिवारात एका अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळलाय, त्यामुळे काय एकंदर नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येत असलेला बोर्डा फाटा आहे. या शिवारामध्ये असलेल्या एका प्रवासी शिवाऱ्यासमोर मागील काही दिवसापासून बाबळीचे झाड पडले होते आणि त्यामध्ये काल या बाबळीच्या झाडामध्ये टाकण्यात आलेल्या मृतदेह असल्याची बाब या ठिकाणी नागरिकांना दिसली आहे. आणि यावेळी त्या मृतदेहाचं या ठिकाणी पोलिसांना देखील सांगण्यात आलेले आहे आणि त्यामुळे घटनास्थळी पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. परंतु आता पोलिसांचे पथक या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले असून मृतदेहाची ओळख पटविण्याचे काम देखील सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. अंकिता.
निश्चित श्रीधर, त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणाचा उलगडा झाल्यानंतर नेमकं ही प्रकरण का घडली, ही हत्या का करण्यात आली हे लक्षात येईल. धन्यवाद श्रीधर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.